Maharashtra Vidhan Sabha 2024 वास्तवातील सत्यता.
पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
आता वोट जिहादचा नारा दिलाय, वोट जिहाद. आणि वोट जिहाद के सिपहसालार कोण आहे तुम्ही ऐकलाय. आणि या वोट जिहाद करता हे त्या उलेमांचे तलवे चाटतायत आणि या ठिकाणी सांगतायत दंगेखोरांना आम्ही सोडून देऊ. जर या ठिकाणी वोट जिहाद होणार असेल तर माझं तुम्हाला आव्हान आहे, आता मतांचं धर्मयुद्ध हे आपल्याला देखील लढावं लागेल. आता एक राहिलो तर सेफ राहू. अगर एक है तो सेफ है, अगर एक है, एक है, एक है. मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे. अरे यांचे इरादे केवळ महाराष्ट्र नाही आहे, यांचे इरादे दिल्ली सरकार हलवण्याचे इरादे आहे. हे छोटे इरादे ठेवून या ठिकाणी आलेले नाही, या देशाला अस्थिर करण्याचं काम करतायत आणि त्याच्यामध्ये ही महाविकास आघाडी आज सामील झालेली आहे. आणि म्हणून भीमराव अण्णा तापकीर यांची निवडणूक नाही आहे, ही तुमची निवडणूक आहे, तुमच्या पुढच्या पिढ्यांची निवडणूक आहे. आता जागे झाले नाही तर कधी जागणार नाही, तुम्हाला जागवण्याकरता आलो आहे. आणि म्हणून ही कमळाची बटन ही केवळ तुमच्या पुढच्या पिढी करता 20 तारखेला दाबा आणि यांचे नापाक इरादे गाडून टाका, एवढीच विनंती करतो.